नमस्कार, मी मयुरी माणिक सावळे, रमेश वरपुडकर सोनपेठ या महाविद्यालयाची मी विद्यार्थिनी आहे. तर मी सादर करीत आहे मी लिहिलेली कविता. माझ्या कवितेचं नाव आहे माझी आई. निस्वार्थपणे प्रेम करणारी नाव तिची आई असते. निस्वार्थपणे प्रेम करणारी नाव तिची आई असते. तिच्या नावातच जिव्हाळा असतो आणि तिला प्रत्येक गोष्टीची घाई असते. म्हणून मी तिला म्हणते, सांग ना गं आई, तू एवढी चांगली का असते? प्रेम माझ्यावर करते, काळजी मात्र सर्वांची घेते. तिची काळजी घेणारं कोणी नसतं, तरीही ती सर्वांसाठी धडपड करते. म्हणून मी तिला म्हणते, सांग ना गं आई, तू एवढी चांगली का असते? तिच्या एवढं कौतुक गोड कोणाचेच नसते. तिच्या मायेला या जगात तोडच नसते. तिच्या एवढं कौतुक गोड कोणाचेच नसते. तिच्या मायेला या जगात तोड नसते. नाव तिची आई असते, पण मला मात्र तिच्या नावातच पूर्ण जग दिसते. म्हणून मी तिला म्हणते, सांग ना गं आई, तू एवढी चांगली का असते? प्रेम, जिव्हाळा, आपुलकी हे नातं आईचं असतं. प्रेम, जिव्हाळा, आपुलकी हे नातं आईचं असतं. राब राब राबते ती, ओढ मात्र तिला कशाचीच नसते. म्हणून मी तिला म्हणते, सांग ना गं आई, तू एवढी चांगली का असते? सांग ना गं आई, तू एवढी चांगली का असते? धन्यवाद.